हाय, कसे आहात सगळे? हॅपी Diwali सर्वांना. तर मी आता घेते पोळ्या करायला, purnapoli, जी की मला खूप आवडते. आणि माझं आणि माझ्या बहिणीचं असं ठरलं आहे की मी पोळी करेन आणि ती बाकीचं सगळं जे उरलेलं करेल, कारण आमच्या दोघींचा भाऊ एकच. आम्ही सगळे जे काही कार्यक्रम असत ना एकत्र करतो, कारण आमची फॅमिली खूप मोठी होते, 10 लोक होतो आम्ही. मग एवढ्या सगळ्यांचं जर एकटीने करायचं घेतलं ना तर ते होत नाही, म्हणून मग आम्ही ठरवलं की एकत्रच करून घेऊ आपण सगळं छान. मग आम्ही दरवेळी असंच काहीतरी म्हणजे दोघी आम्ही ठरवून ठेवतो की कोण काय करायचं काय नाही, असं छान ठरवतो आणि मग करायला घेतो. मग ह्यावेळी असं ठरलं की मी purnapoli बनवते आणि मग ती जे बाकी राईस, डाळ, भाजी जे काही असेल, पापड वगैरे ना सगळं ती करून घेईल असं ठरलं आहे. म्हणून मी हा गूळ हे करायला घेतला आहे. तर इतका तो हार्ड आहे ना की निघतच नाही आहे खूप, आणि खूप चिकट आहे गूळ. ॲक्च्युली माझ्या पप्पांना गावावरून खूप गूळ देतात आम्हाला, म्हणजे 5-5 किलोच्या ज्या असतात ना ढेप, त्या मोठ्या देतात. सेंद्रिय गूळ जो असतो ना गावाकडे मिळतो तो. पण झालं असं की त्यांनी जो गूळ दिला होता तो I think त्या 5 किलो गुळातला आमचा एक 3, 3.5, 4 किलो गूळ संपला आणि 1 किलो गूळ काय झालं माहिती नाही, म्हणजे खूप दिवस वापरात आला नाही आणि त्याला ना असं बुरशी आल्यासारखं सगळं व्हाईट व्हाईट पडलं होतं, त्यामुळे तो खराब झाला. त्यामुळे मग आता हा वाला गूळ मला इथूनच आणावा लागला. आता मी पुढच्या वेळी पप्पांना सांगेन की 1-1 किलोच्या असतात ना त्याचवाले ढेप ठीक आहेत, की म्हणजे खराब नाही होत, म्हणजे मी फ्रीजमध्ये पण ठेवू शकते की खराब होऊ नये म्हणून. सो तसं छान राहील हो ना. ॲक्च्युली हे पाणी आणि डाळ मी आपल्या आमटीसाठी काढते, कारण ती तिकडे बनवते त्यामुळे तिने काही डाळ शिजवली नसेल, कारण ती आमटी आणि आपलं बाकी सगळं करणार आहे ना, त्यामुळे मग तिकडे तिला काही उरणार नाही, म्हणून मी हे ऑलरेडी काढून ठेवते. डाळ माझी खरंच खूप छान शिजली आहे कुकरमध्ये. माझा कुकर असं होता <laughs> तर मी ही डाळ काढून ठेवली दीदीसाठी. आता बघू आपण बाकीच्या गोष्टी करायला घेऊ. गूळ वगैरे सगळं टाकून घेऊ आपण डाळीमध्ये. चुकीचा चमचा घेतला जो की मला घ्यायला नको होता, पण असो. आता आपण मस्त तयारी करूया, छान सुरुवात करूया आपल्या पुरणपोळीला. बापरे. <laughs> मला ना पुरणपोळी मला किंवा माझ्या दीदीला आमच्या मम्माने नाही शिकवली खरं तर. म्हणजे खूप ठिकाणी असं होतं की आधी शिकवतात किंवा मग, तर खरंच आम्हाला एकही पदार्थ आमच्या मम्माने बनवायला नाही शिकवला आहे. आम्ही स्वतः स्वतः सगळं करायला शिकलो आहे. म्हणजे कधी यूट्यूबवरून, कधी असंच विचारून विचारून असं आम्ही करायला शिकलो आहे. एकही गोष्ट आमच्या मम्माने आम्हाला शिकवलेली नाही आहे. आणि <laughs> खरं तर त्याचा फायदा झाला की तिने आम्हाला शिकवली नाही, कारण आम्ही स्वतः स्वतःचं जे शिकलो ना, चुकत वगैरे झालं, पण प्रत्येक गोष्ट छान बनत गेली आमच्याकडून. म्हणजे माझी मम्मा असला स्वयंपाक करते ना, म्हणजे आमच्या तिकडे गावी कसलाही कार्यक्रम वगैरे काही असेल ना, सगळं म्हणजे खूप असं बायका आहेत की सगळं म्हणजे कार्यक्रमांचं असं डोहाळे जेवण असेल किंवा बारसं असेल किंवा आणखी काही पूजा, तर ना आमच्या गावाकडे आमच्या मम्माकडून खूप लोक म्हणजे प्रसाद करून घेतात, जेवण सगळं करून घेतात, कारण ती जेवण खूप छान बनवते आणि तिला अंदाज आहे. म्हणजे ती सहज असं 100-200 लोकांचं वगैरे जेवण सहज बनवते ती, इतका तिला छान एक्सपिरियन्स आहे. सो बघा ना तुम्ही. आउच.
पुरण इतकं छान बनतंय ना, मला थोडं टेन्शनच आलं होतं की सरळ होईल की नाही, कारण ते खूप पातळ झालं होतं की विचारूच नका. आणि मी ना साडी घेतल्यावर ठरवलं होतं की मी जितक्या साड्या घेतल्या ना तितक्या साड्या मी दिवसभर नेसेन, म्हणजे माझी पूर्ण हौस फेडून घेऊन, असं माझं चाललं होतं. आणि त्यासाठी मग म्हणून मी सकाळपासून सगळ्या साड्या वगैरे नेसली होती. आणि साड्या नेसली कारण मला माझी हौस फेडायची होती. छान असं मी दिवसभर साडी नेसून जेवण वगैरे करत होते.
कुणाला गोळ्या नेताय?
अन्या.
त्याला काय झालंय? परत ताप आलाय?
ताप.
ती ब्ल्यू वाली एक होती ना गोळी, होय?
हे घेतले, हे घेतले आणि तापाचे घेतले. दोघंच्या दोघं गेल्यात आणि गोळ्या आणायला.
तशी झालेत.
ते कपडे तेवढे घेऊन आले. काय असं ना?
मी मग अशी अरुणला सांगितलं होतं की थोडं तेल काढून ठेव म्हणून, तर त्याने काही काढलं नाही. त्यामुळे आता शेवटी परत ते फिरून फिरून काम आलं कोणावर? माझ्यावर. सोसायटीमध्ये इतके फटाके वाजवत आहेत, म्हणजे दिवस नाही रात्र नाही, चालूच आहे, बंदच नाही आहेत. आणि तेही मोठे मोठे बॉम्ब लावतात.
purnapoli म्हटलं ना की इतकी भांडी पडतात की विचारू नका. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी तर म्हणजे लागतं, हे झालं की ते, ते झालं की ते सुरूच असतं, बंधन नाही.
सोसायटीमध्ये इतके फटाके वाजवतायत ना की विचारू नका, डोकं दुखायला लागलं इतके असं धन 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 वाजतंय आणि त्यामध्ये तो आवाज इतका गुंजतोय सगळ्या सोसायटीमध्ये की खूप जोराचं, म्हणजे खूप जोरात वाजतायत.
तर सगळ्यात ना आधी काहीतरी झालंय कॅमेऱ्याला, I don't know. असो, पण व्हिडिओ ठीक येतोय सेव्ह करताना वगैरे. ठीक आहे. मी ॲक्च्युली पहिला असे लाडू बनवून ठेवते, कारण मग नंतर ना हात खूप घाण होतो आणि मग सतत ते पिठात लागतं, मग ते मला जमत नाही. म्हणून म्हटलं की पहिला करून ठेवू. आज थोडंसं माझं पुरण पातळ झालं, पण ठीक आहे, होऊन जातील एवढ्या माझ्या ह्याच्यामध्ये. ट्राय करेन मी, थोडं निवांतच आहे, कारण पुरणच पोळी करायची आहे फक्त, कारण बाकी सगळं तर ती करणार आहे, त्यामुळे इतकं काही मला टेन्शन नाही आहे की गडबड गडबड आहे. 8 वाजेपर्यंत निवांत जरी केली तरी माझ्या होऊन जातील पटपट पटपट. आता मला हे टेन्शन आलं आहे की ह्या पुरं होतील की नाही होतील. थोडे छोट्या छोट्याच करेन, बघू काय होतं. हां, हे जे असे हात घाण होतात ना, मग मला ना कळत नाही कसं करायचं, त्यामुळे मी थोडे थोडे गोळे करून घेते आणि थोडे थोडे. तर हे मगाशी मी असं पीठ ठेवलं होतं मळून, म्हणजे खूप वेळ झाला त्याला मळून पण ठेवलं ते मी. तर त्याचेही मी आता छोटे छोटे गोळे करून घेईन. आणि मी आता ठरवलं आहे की मी थोडे थोडेच गोळे करून थोडे थोडे करत राहीन, कारण मला ना गडबड नाही करायची आहे. कारण गडबड झाली ना की मग माझ्या साडीला तेल लागणार आहे, त्यामुळे मी ना ॲप्रॉन बांधून घ्यायचं ठरवलंय.
कोणाला परफेक्ट पुरणपोळी बनवता येते? मी तर अजून शिकतीच आहे. मी खूप वेळा केलेत पण मला अजूनही इतकी परफेक्ट नाही जमत आहे. पण ठीक आहे, मी अशी थोडी थोडी करत एक दिवस तर येईलच ना की जेव्हा मला परफेक्ट पुरणपोळी येईल. माझं असं म्हणणं असतं की माझ्या मम्मीसारखं जेव्हा माझं जेवण बनेल किंवा कोणतीही गोष्ट माझी बनेल पदार्थ, त्यावेळा तो मला पदार्थ आला असं मी ठरवते. आता बघू मम्मीच्या स्टेपपर्यंत मी कधी पोचते, अशी स्टेप बाय स्टेप करत. पण माझ्या पोळीची स्पीड आणि मी करतेली स्टाईल बघून मला तरी वाटते मी लवकर पोचेन माझ्या मम्मीपर्यंत. आणि मला एकदा मम्मी आल्यानंतर मला पुरणपोळ्या बनवायच्या आहेत की बघू तिला कशा म्हणजे वाटतात माझ्या पुरणपोळ्या.
हे आलंय तरी सरळ, बघू पुढचं करत राहू.
मी जेव्हा एकदा करत होती ना तेव्हा काय झालं, हे जे होतं ना ते खूप झालं होतं त्याच्यामध्ये आणि पुरणही मी खूप खूप घातलं आणि त्यामुळे असं झालं की <laughs> ते पुरण तर बाहेर येतच होतं आणि ते असा लादा झाला खूप, काय माहिती काय त्याचा प्रकारच वेगळा झाला होता. पण चविष्ट झाल्या होत्या, पण त्या चविष्ट असणाऱ्याला उपयोगच नव्हता, कारण त्याचा प्रकारच काहीतरी वेगळा आणि खूप अशा काय वेगळ्याच झाल्या होत्या त्या, पराठा झाल्यासारख्या. ठीक आहे, चुकतं आपण, चुकतच शिकायचं आहे, होऊन जातं. आणि आताही मला काही परफेक्ट येत नाहीत, हे दिसत असेल तुम्हाला मी काय काय चाललंय माझं. परफेक्ट येतील तेव्हा येतील, बघू. ॲक्च्युली पुरण थोडं पातळ झालं ना, त्यामुळे थोडासा गोंधळ उडतोय माझा.
कौन था वो? अरे वो लौंडा टॉयलेट टॉयलेट कर रहा है, लगता है उसे जाना है। और ये जान के मैं क्या करूंगा बे? अब सोच है भाई, जब कुछ ना पता तो चिल्लाता है, जब कुछ पता है तो चिल्लाता है। I think it's mental fellow. तेरी बकवास मुझे यहाँ सुनाई दे रही है। हाँ तो एक और बात सुन ले, if you don't talk properly I will give इस्तीफा। हे, कौन है रे तू? हाय अंकल, मेरा नाम रघुराम है, यहाँ सीता के साथ।
आकांक्षा कामं माहिती आहेत ना पुढचे?
चहा पित नाही सर? चहा ठेवलाय की.
कुठे चाललाय तुम्ही?
सलाईन लावून
सलाईन लावायला व्हय?
अगं बंद करते आकांक्षा.
किती वेळ लागतो?
चल.
चहा पिऊन जाऊया म्हटलं तर परत.
तुला प्यायचंय?
मी पिलाय.
हा?
मी पिला.
तुमच्या दोघांचं सगळं व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालंय.
हा, तू पिलीस तर चल मग.
हा,
फोन दे त्याला काय नाही. त्यात एडिटिंग करता येते की.
नाही करू शकत मी, हा लॉंग व्हिडिओ आहे.
चल.
चल तू पण चल.
ते तिला कशाला दवाखान्यात, ए, दवाखान्यात नको.
ए नको.
ते आणि कुठं तरी
वाव,
ते आणि कुठं जायचं नाही. हो दाजी, तुम्ही सांगितलं तो डॉक्टर आहे का बघा.
हा. हाय हाय ते
कुठं जायचं सांगा.
बंद करा, बंद करा कॅमेरा, बंद करा आणि सेव्ह करा.
बाहेर रे.
मग सांगितलं.